श्री स्वामी समर्थ. अमावस्या तिथी ही दर महिन्याला येते, परंतु सोमवारी येणाऱ्या अमावस्येला सोमवती अमावस्या असे म्हणतात. दर अमावस्येला पितरांची पूजा करावी असे आपले धर्मशास्त्र सांगते. पण आपणास दर महिन्याला पितरांची पूजा करणे शक्य नसेल तर किमान सोमवती अमावस्येला पितरांची पूजा अवश्य केली पाहिजे असे आपले शास्त्र सांगते. मार्गशीर्षमधील अमावस्या ही दोन हजार चोवीसमधील सर्वात शेवटची अमावस्या असणार आहे. अमावस्या तिथी ही एकोणतीस डिसेंबरला रविवारी पहाटे चार वाजून एक मिनिटांनी सुरू होणार आहे आणि तीस डिसेंबरला सोमवारी पहाटे तीन वाजून छप्पन्न मिनिटांनी संपणार समाप्त होणार आहे. उदय तिथीनुसार ही अमावस्या तीस डिसेंबर रोजी सोमवारी असणार आहे. अमावस्या जेव्हा सोमवारी येते तेव्हा त्या अमावस्येला सोमवती अमावस्या असे म्हणतात. सोमवती अमावस्येला अनन्यसाधारण असं महत्त्व असतं. या दिवशी श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी सोबत शिवशंकराची सुद्धा पूजा केली जाते. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, मार्गशीर्ष महिन्याच्या सोमवती अमावस्येच्या दिवशी करावयाचा एक अत्यंत प्रभावी असा उपाय आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तीन लवंगांचा हा उपाय भगवान श्रीहरी विष्णूंच्या आशीर्वादाने तुमच्या जीवनातील सर्व अडचणी, कष्ट आणि समस्यांवर सहज मार्ग दाखवेल. यामुळे तुमच्या मनोकामना पूर्ण होऊन घरात आनंद, समृद्धी आणि सुखाचा वर्षाव होईल. मित्रांनो, या महिन्यातील अमावस्या सोमवारी आल्याने सोमवती अमावस्येचे महत्त्व अधिकच वाढले आहे. अशा सोमवती अमावस्येला तीन लवंगांचा हा उपाय अवश्य करा आणि तुमचे जीवन अधिक सुखमय बनवा. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की हा उपाय कसा करायचा, केव्हा करायचा आणि करताना कोणत्या गोष्टींची काळजी घ्यायची. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी माझी तुम्हाला विनंती आहे की कृपया चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ, जय श्री हरी विष्णू किंवा जय जय माता लक्ष्मी किंवा ओम नमः शिवाय नक्की लिहा. मैत्रिणींनो, पाहण्यात आले आहे की काही वेळा मोठ्या पूजा अर्चना किंवा अनुष्ठानांनाही ज्या मनोकामना पूर्ण होत नाहीत त्या एका छोट्याशा उपायाने पूर्ण होतात. मित्रांनो, हा उपाय अनेकांनी करून पाहिला आहे आणि त्यांना याचे सकारात्मक परिणाम मिळाले आहेत. जर तुम्हालाही हा उपाय करायचा असेल तर तो योग्य पद्धतीने समजून घ्या, ऐका आणि नंतरच करा. या उपायाने तुमच्या घरातील समस्या, दुःख दूर होऊन न संपणाऱ्या समस्यांवर सहज मार्ग सापडतो. हे दोष कोणत्याही प्रकारचे असू शकतात, जसे की पितृदोष, मंगळदोष किंवा इतर काही कारणे. पण घाबरू नका, हा उपाय करताना तुम्हाला दोष शोधायची गरज नाही. फक्त श्रद्धेने आणि योग्य प्रकारे तो करा.
मैत्रिणींनो, हा उपाय तीन लवंगांचा आहे आणि प्रत्येक व्यक्ती तो करू शकतो. घरातील माता, बहिणी, वृद्ध, तरुण किंवा अगदी लहान मुले सुद्धा. विशेषतः माता बहिणीने घरातील घरासाठी आणि घराच्या समृद्धीसाठी हा उपाय अवश्य करावा, कारण त्यांच्या श्रद्धेने लक्ष्मीचा वास घरात अधिक स्थिर होतो. यामुळे हा उपाय नेहमी करत चला. तर चला आता आपण जाणून घेऊयात की हा उपाय कोणत्या वेळेस करायचा आहे. हा उपाय मुख्यतः संध्याकाळी प्रदोष काळात सायंकाळी सहा ते सात या वेळेत करायचा आहे. काही लोकांच्या मनात प्रश्न असतो की जर आम्हाला उशीर झाला तर उपाय कसा करायचा. मैत्रिणींनो, सात ते आठ वाजेपर्यंत हा उपाय करणे शक्य असेल तर तो जरूर करा. हा उपाय तुमच्या जीवनातील अनेक समस्यांचे समाधान करू शकतो. जर तुम्ही आर्थिक अडचणीत असाल, नोकरी मिळत नसेल, व्यापारात यश मिळत नसेल किंवा आर्थिक कोणत्याही समस्यांनी त्रस्त असाल तर सोमवती अमावस्येला हा उपाय करा आणि त्यांचे सकारात्मक परिणाम अनुभवा. आणि तर चला आता पुढे जाणून घेऊया की सोमवती अमावस्या तीन लवंगांचा उपाय कसा करायचा. या उपायासाठी तुम्हाला एक मातीचा दिवा लागेल आणि दोन अखंड फूल असलेल्या लवंग लागेल. लवंग अजिबात तुटलेली नसावी, खंडित नसावी, साबूत अखंड लवंग घ्यावी. यानंतर तुम्हाला काय करायचे आहे तर थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहेत, जे पितरांना खूप प्रिय आहे. चिमूट काळे तीळ घ्यावे. मातीचा दिवा घेऊन त्यामध्ये कापसाची जोडवात घालायची आहे. तुम्हाला शक्य असल्यास दिव्यामध्ये तिळाचे तेल घाला किंवा तुम्हाला शक्य असल्यास तूप देखील घालू शकता. त्यानंतर तुम्हाला काय करायचे आहे, त्याच दिव्यात दोन अखंड फूल असलेले लवंग टाकायचे आहे. त्याचबरोबर दोन चिमूट काळे तीळही त्याच दिव्यात टाकायचे आहे. आता हा दिवा तुम्हाला महादेवांच्या मंदिरात शिवलिंगजवळ नेऊन लावायचा आहे. महादेवांच्या मंदिरात शिवलिंगजवळ असा दिवा लावल्यानंतर जर तुम्हाला शक्य असेल तर तिथेच मंदिरात बसून महामृत्युंजय पाठ करा आणि जर पाठ करू शकत नसाल तर महादेवांचे मनोभावाने ध्यान करा. महादेवांकडे प्रार्थना करा आणि त्यांना सांगा की ज्यां त्यांचे जे पित्र असले रुसलेले आहेत ते प्रसन्न व्हावेत आणि तुमच्या जीवनातील सर्व दुःख, संकटे, त्रास, धनाशी संबंधित समस्या, कर्जांशी संबंधित समस्या, घरातील क्लेश या साऱ्या गोष्टी तुम्ही आमच्या जीवनातून दूर करा आणि कधीही आमच्या जीवनात किंवा घरामध्ये पितृदोष येऊ नये, पितृ पितर नेहमी प्रसन्न राहावेत अशा प्रकारे प्रार्थना करा आणि तुम्हाला महादेवांना काय सांगायचे आहे ते सांगा. आता हा उपाय करून पहा आणि मग पहा तुमच्या जीवनातील दुःख कसे संपतात. तुमच्या घरात कधीही पितृदोष राहणार नाही. पितृ नेहमी प्रसन्न राहतील. पितृ रुसलेले असो किंवा नसो, तुम्ही हा उपाय करायलाच हवा. कारण जर पितृ रुसलेले असतील तर ते प्रसन्न होतील आणि जर पितृ रुसलेले नसतील तर ते कधीही तुमच्यावर रुसणार नाहीत. लवंग ही शिवशक्तीचे स्वरूप आहे. काळे तीळ पितरांना खूप प्रिय आहेत. काळे तीळ श्रीहरी विष्णूंशी देखील जोडले गेलेले आहेत. काळे तीळ शनिदेवांशी देखील जोडलेले आहेत. त्यामुळे समजून घ्या की काळ्या तिळाचा कोणताही उपाय करताना आणि त्यात जर तुम्ही लवंग घेतली तर तो उपाय अधिक प्रभावी होतो. महादेव हे देवांचे देव आहेत आणि ज्यांच्यावर त्यांची कृपा होते त्यांचे काहीही वाईट होऊ शकत नाहीत. आणि तुम्हाला माहीतच आहे की महादेव फार प्रेमळ आणि लवकर प्रसन्न होतात. आता आपण दुसरा उपाय पाहूयात. जर तुम्ही हा उपाय सोमवती अमावस्येला केला तर समजा की पितृ तुमच्यावर कधीही नाराज होणार नाहीत आणि तुमचे भाग्य सूर्याप्रमाणे चमकू लागेल. प्रत्येक व्यक्तीला हवे असते की त्याला आपल्या जीवनात जास्तीत जास्त यश मिळावे, भरपूर पैसा मिळावा आणि तो आपल्या जीवनात पुढे जावा. त्याला कधीही पैशांची कमतरता भासू नये. जर तुम्हाला हवे असेल की तुमचे भाग्यही सूर्याप्रमाणे चमकावे, तुमची भाग्य इतके प्रबळ व्हावे, त्यात इतकी वाढ व्हावी की तुम्हाला हवे ते मिळावे, यासाठी तुम्हाला काय करायचे आहे? तुम्हाला दोन चिमूट काळे तीळ घ्यायचे आहेत. काळे तीळ पितरांना खूप प्रिय असतात. काळे तीळ श्रीहरी विष्णूंशी देखील जोडलेले आहेत आणि आता जो काळ्या तिळाचा उपाय सांगणार आहे तो तुमचे भाग्य उजळण्याचे काम करेल. दोन चिमूट काळे तीळ आणि एक तांब्याचा कलश भरून पाणी घ्या आणि त्यामध्ये दोन चिमूट काळे तीळ टाका. आता हे पाणी तुम्हाला तुमच्या घराच्या छतावरून, गॅलरीतून किंवा अंगणातून सूर्य भगवानाला अर्घ्य कराय द्यायचे आहे. आणि जर तुमच्या घराजवळ मंदिर असल्यास तर तिथे जाऊन अर्घ्य देऊ शकता, अन्यथा तुमच्या घरातूनच सूर्य भगवानाला अर्घ्य द्या. सोमवती अमावस्येच्या दिवशी जर तुम्ही थोडेसे काळे तीळ पाण्यात टाकून सूर्य भगवानाला अर्घ्य दिले तर तुमचे भाग्य सूर्याप्रमाणे चमकू लागते. तुमचे नाव संपूर्ण जगात होते. प्रत्येक व्यक्ती तुम्हाला ओळखतो. तुम्ही तुमच्या जीवनात काही उंची गाठता आणि कधीही तुमच्या जीवनात धनाची कमतरता जाणवत नाही. म्हणून प्रयत्न करा हा उपाय नक्की करण्याचा. सूर्य भगवानाला तीळ टाकून अर्घ्य नक्की द्या. आता आपण तिसरा उपाय पाहूयात. उपाय कोणता? पहा, तुम्हाला सोमवती अमावस्येला गाईला काहीतरी नक्की खायला द्यायचे आहे आणि विशेष करून मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या दिवशी गाईला भाकरी, चपाती जे काही असेल ते द्यायला हवे. तुम्ही गाईला हिरवे गवत खायला घालू शकता, पोळी घालू शकता, खाऊ घालू शकता किंवा गूळ खाऊ घालू शकता. तुमच्याकडून जे शक्य होईल त्यातला एक हिस्सा गाईला नक्की काढा. तुम्हाला हे माहीतच असेल की गायीमध्ये तेहतीस कोटी देवी देवतांचा वास असतो, तसेच पितरांचा वासही गायीमध्ये मानला जातो. म्हणूनच जर तुम्ही सोमवती अमावस्येला गायीची सेवा केली, तिला हिरवे गवत खाऊ घातले, गूळ खाऊ घातला तर त्यामुळे तुमच्या जीवनातील निम्म्याहून अर्धे दुःख दूर होतात.
तुम्ही तुमच्या जीवनात नेहमी सुख आणि संपत्ती प्राप्त करतात. तुमच्या ज्या काही इच्छा असतात त्या फार लवकर पूर्ण होतात आणि कधीही तुम्हाला पितृदोष यामुळे जीवनात अडचणी किंवा समस्यांना सामोरे जावे लागत नाही. म्हणून प्रयत्न करा. सोमवती अमावस्येला गायीची सेवा करा. तिला हिरवे गवत खाऊ घाला किंवा तुमच्या घरी पोळी पुरी जे काही बनवलं जातं त्याला पहिला त्याचा पहिला हिस्सा गाईला खाऊ घाला. खरं तर तुम्हाला नेहमीच तुमच्या घरातून गाईला एक पोळी खाऊ घालायला हवी. त्यात गूळ ठेवून किंवा गोड पदार्थांसोबत पोळी द्यायला हवी, खाऊ घाला. जर तुम्ही अमावस्येला माता लक्ष्मीसाठी खीर बनवली असेल तर खीरीसोबत पोळी गायला खाऊ घाला. असे केल्याने तुम्हाला कधीही पितृदोष लागणार नाही आणि पितृदोष नेहमी आशीर्वाद देऊनच निघून जातील. जर तुम्हाला हा माहितीपूर्ण व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपण सर्वांचे मनापासून आभारी आहोत. सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. Thank you.